तर नमस्कार, मी पंकज अशोक देशमुख तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनलवर. मागील 13 वर्षापासून मी वेडिंग फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे, त्यामुळे मला जे जे photography बद्दल एक्सपिरियन्स आहेत किंवा अनुभव आलेत ना, ते मी ह्या चॅनलवर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपला हा पहिला व्हिडिओ आहे. तर पहिल्या व्हिडिओचा टॉपिक आहे photography ची सुरुवात तरी करायची कुठून. म्हणजे खूप जण ह्या गोष्टीवर अडकलेले असतात, ह्या प्रश्नावर अडकलेले असतात. त्याचं उत्तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर ह्याच्यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे माइंडसेट. माइंडसेट तयार करा. तुम्हाला जर photographer बनायचं असेल ना, तर तुमचा पहिला माइंडसेट तयार झाला पाहिजे photography बद्दल. तर माइंडसेट कसा तयार करायचा? तर माइंडसेट तयार होतो हे ऑब्झर्वेशननी. तुमचे ऑब्झर्वेशन स्किल्स डेव्हलप करा. तुम्ही फ्रेमिंग बघायला चालू करा. म्हणजे तुमच्याकडे कुठलाही कॅमेरा नसू द्या हातात, फक्त फ्रेम्स ऑब्झर्व करा. रस्त्याने जाताना, भाजी मंडईत असताना किंवा कुठेही तुम्ही जाताना तेव्हा तुम्ही फक्त फ्रेम बघत राहा, ते ऑब्झर्व करत राहा आणि ते फोटो काढल्यावर कसे दिसतील हे बघायला शिका. आणि ह्याच्यातनं काय होणार आहे की तुमचे ऑब्झर्वेशन स्किल्स हळूहळू डेव्हलप होणार आहे आणि जेव्हा ऍक्च्युअल तुम्ही photography करायला लागताल ना, तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टींची मदत होणार आहे. आता आपण येऊया सेकंड पॉईंटकडे. सेकंड पॉईंट काय आहे की तुम्ही मोबाईलवर सुरुवात करा. मोबाईलवर का? कारण की तुमच्याकडे आत्ता अवेलेबल जे किट आहे ते म्हणजे मोबाईल. तुम्हाला पहिल्याच दिवशी DSLR घ्यायची गरज नाहीये, तुम्ही मोबाईलद्वारे पण सुरुवात करू शकता. आता मोबाईलद्वारे सुरुवात कशी करायची? मोबाईलमध्ये एक्सपोजर, लाईट, शटर, अपर्चर हे सगळं शिकता येतं तुम्हाला. ISO ह्या सगळ्या मॅन्युअल ज्या गोष्टी आहेत, मॅन्युअल जो मोड आहे तो मोबाईलमध्ये पण शिकता येतो. त्यासाठी तुम्हाला मोबाईलमध्ये ऑप्शन दिलेला आहे प्रो मोड, किंवा हा प्रो मोड जरी नसेल तुमच्या मोबाईलमध्ये, काही जण आयफोन वापरतात त्यांच्यामध्ये प्रो मोड नाहीये, तर त्याच्यामध्ये तुम्हाला थर्ड पार्टी ऍप्स येतात, म्हणजे फिल्मिक प्रो किंवा ब्लॅक मॅजिक कॅमेरा. ह्या थर्ड पार्टी ऍप्स वापरून पण तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. ISO कसा वापरायचा, अपर्चर कसं वापरायचं, शटर काय असतं, ह्या गोष्टी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता मोबाईलद्वारे पण. आता मोबाईलद्वारे शूट करताना आहे ना, नॅचरल लाईट मध्ये जास्तीत जास्त शूट करा, पोर्ट्रेट शूट करा, एक ऑब्जेक्ट घ्या तो वेगवेगळ्या अँगलनी शूट करा, हे तुमची प्रॅक्टिस होणार आहे. तुम्ही आठवड्यातला एखादा दिवस ठरवून घ्या आणि त्या दिवशी रॅन्डम फोटो फ्रेम्स ऑब्झर्व करा आणि त्या क्लिक करा मोबाईलनी. तेच मोबाईलमध्ये फोटो काढलेले आहेत ना, ते तुम्ही लाईट रूम किंवा स्नॅपसीड ह्या ऍप्स मध्ये एडिट करा, म्हणजे तुमची एडिटिंगची पण प्रॅक्टिस होईल. आता थर्ड पॉईंट आहे ना, तो सगळ्यात महत्वाचा आहे, ते म्हणजे काय, तर बेसिक कन्सेप्ट समजून घ्या. बेसिक कन्सेप्ट काय photography ची ना, ते समजून घ्यायचे. त्यात तीन पार्ट पडतात, A B C. तर त्यातला ए ना तो समजून घेऊया पहिले. ए म्हणजे सगळ्यात महत्वाचा आहे एक्सपोजर ट्रँगल. आता एक्सपोजर ट्रँगल म्हणजे काय? आता ट्रँगल म्हणल्यानंतर तुम्हाला कळलं याच्यात की तीन गोष्टी आहेत. तीन गोष्टी कोणत्या? ISO, shutter आणि अपर्चर. आता ह्या तिन्ही गोष्टी एकत्रित आणल्या ना तर तुम्हाला परफेक्ट एक्सपोजर मिळतो. तर त्या कशा यूज करायच्या ह्याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ आपण करणारच आहोत. ISO, shutter, aperture हे मोबाईलवर पण तुम्ही ऑपरेट करू शकता. मी तुम्हाला ऍप सांगितल्याच आहेत, त्या थर्ड पार्टी ऍप्स वापरून किंवा प्रो मोड वापरून पण तुम्ही ह्याची प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला ह्याबद्दल माहिती असेल तर बेस्टच आहे, तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा. जर नसेल माहित तर ह्याच्यावर एक आपण डिटेल व्हिडिओ करूयात एक्सपोजर ट्रँगल म्हणून. आता ह्याच्यातला बी पॉईंट येतो ना, तो येतो कंपोजिशन. आता कंपोजिशन म्हणजे नक्की काय? कंपोजिशन मध्ये खूप पार्ट्स येतात.
सगळ्यात पहिला पार्ट येतो रूल ऑफ थर्ड, त्याच्यानंतर येतं लिडिंग लाईन्स आणि त्याच्यानंतर येतं निगेटिव्ह स्पेस आणि असे खूप रूल्स आहेत. ह्या तीन गोष्टी जरी तुम्ही समजून घेतल्या तरी पण तुमच्या photography मध्ये खूप चांगला परिणाम होऊ शकतो, खूप बेटर तुम्ही तुमचे फोटो येऊ शकतात ह्या रूल्स प्रमाणे जर तुम्ही फोटो काढले तर. हे तिन्ही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, rule of third, negative space आणि लिडिंग लाईन्स. ह्या कंपोजिशनच्या गोष्टी आहेत, ह्या तुम्ही मोबाईल photography सुद्धा यूज करू शकता. तुमच्या मोबाईल photography मध्ये करताना आहे ना, मोबाईलचं ग्रीड ऑन करा आणि त्याच्यामध्ये रूल ऑफ थर्ड यूज करू शकता. आता ह्याच्यातला सी पॉइंट म्हणजे लाईट ऑब्झर्व करणे. आता लाईट ऑब्झर्व करणे म्हणजे काय? गोल्डन आवर्स, ब्ल्यू आवर्स हेच समजून घेणे. आता गोल्डन आवर्स कुठले असतात? तर सकाळचा मॉर्निंगचा म्हणजे सूर्योदय होतो तो एक गोल्डन आवर होतो आणि सूर्यास्त हा पण एक गोल्डन आवर आहे. आता हे दोन्ही गोल्डन आवर्स आहेत. आणि जो मधला काळ आहे म्हणजे जो दुपारचा टायमिंग तो हार्श लाईट मध्ये मोडतो. तर हार्श लाईट मध्ये शक्यतो photography करणं टाळावं. ह्याच्यामध्ये तुम्ही इंडोर photography सुद्धा करू शकता. इंडोर photography मध्ये तुम्ही स्टुडिओ लाईट सुद्धा यूज करू शकता. चौथा पॉइंट आहे प्रॅक्टिस. आता तुम्ही मोबाईलवर जरी फोटो काढत असले ना तरी कन्सिस्टन्सी पाहिजे. म्हणजे आज फोटो काढला आणि 10 दिवसांनी 10 दिवस तुम्ही फोटोज काढले नाही किंवा प्रॅक्टिस केली नाही तर त्याला अर्थ नाहीये. म्हणजे तर तुमची photography डेव्हलप नाही होणार. तुम्ही रोज काही ना काही शूट करा. मी तर म्हणेल रोज 10 फोटो मिनिमम काढा आणि ते 10 फोटो ऑब्झर्व करा. 10 वेगवेगळे सब्जेक्ट घ्या. म्हणजे एक दिवशी तुम्ही एक्सपोजर ट्रायंगल घ्या, एक्सपोजर ट्रायंगल पकडून तुम्ही फोटो काढा. दुसऱ्या दिवशी तुम्ही कंपोजिशनवर फोटो काढा, कंपोजिशन प्रॅक्टिस करा. तिसऱ्या दिवशी कलर थेअरी म्हणजे कलर्स ऑब्झर्व करा आणि त्यानुसार photography करा. असे एक एक दिवस ठरवून तुम्ही जर मोबाईलवर जरी फोटो काढले आणि प्रॅक्टिस केली ना तर हळूहळू तुमची photography डेव्हलप होत जाईल. आणि रोज फोटो काढल्याने काय होईल, तुमचे काही फोटो चुकतीलही पण त्या चुकलेल्या फोटोतनं तुम्ही शिकत जाताल आणि हळूहळू डेव्हलप होताल. त्यामुळे रोज photography करणंही गरजेचं आहे. म्हणजे रोज प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला रोज घराबाहेरच पडलं पाहिजे असं काही नाही. घरातल्या गोष्टी पण ऑब्झर्व करा, विंडो ऑब्झर्व करा, घरात नॅचरल लाईट इन कशी होते, तुम्ही तिथे एक ऑब्जेक्ट प्लेस करून photography करू शकता का, ह्या गोष्टी सगळ्या ऑब्झर्व करून तुम्ही घरातही photography करू शकता. घरात काही सब्जेक्ट ठरवून घ्या, त्याच्यात एक्सपोजर ट्रायंगल वापरू शकतो का, कंपोजिशन वापरू शकतो का, लाईट अँड शॅडोतला खेळ काय ते समजून घेऊ शकता घरात photography करून सुद्धा. त्यामुळं तुम्ही एक 30 दिवसाचा एक प्लॅन बनवा आणि 30 दिवसात तुम्ही ह्या गोष्टी प्रॅक्टिस करा. 100% सांगतो तुमची photography खूप वेगळ्या लेवलला जाईल. तर ह्यातला पाचवा मुद्दा आहे तो पण सगळ्यात महत्वाचा आहे, ते म्हणजे एडिटिंग. आता एडिटिंग हे तुम्ही जे रोज प्रॅक्टिस करताय ना फोटो, त्याचे रोज एक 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 फोटो एडिट करायला शिका. आता त्यासाठी कोणते ऍप्स वापराल? मी दोन ऍप्स सजेस्ट करेल. एक म्हणजे स्नॅपसीड आणि दुसरं म्हणजे लाईटरूम. ह्या दोन्ही ऍप्स मध्ये तुम्हाला बेसिक टूल मिळतील. पहिले बेसिक टूल ऑपरेट करायला शिका, डायरेक्ट ऍडव्हान्स टूलवर जाऊ नका. बेसिक टूल काय असतात की एक्सपोजर, कॉन्ट्रास्ट, ब्राईटनेस, कॉन्ट्रास्ट, अजून सॅच्युरेशन, व्हायब्रन्स, ह्या गोष्टी वापरून तुम्ही तुमचा फोटो नॉर्मल एडिट करा, बेसिक एडिट करा.
आणि बेसिक एडिट केल्यानंतर तुम्ही त्याच्यात बिफोर आणि आफ्टर पण चेक करू शकता की तुमच्या कुठल्या गोष्टी योग्य आहेत, कुठल्या अयोग्य आहेत. फक्त माझं एक म्हणणं आहे की जास्त ओव्हर एडिटिंग करणं टाळा. ओव्हर एडिटिंग करणं म्हणजे काय, एकदमच ओव्हर सॅच्युरेटेड फोटो केलाय किंवा एकदम ओव्हर डार्क फोटो केलाय, हे करणं टाळा. बाकी ह्या ज्या दोन ऍप्स आहेत त्याच्यावर तुम्ही जर हळूहळू प्रॅक्टिस केली ना, नक्कीच तुम्ही एका दिवशी प्रो होऊन जाताल. आता सहावा जो पॉइंट आहे ना तो म्हणजे रिसोर्सेस. रिसोर्सेस म्हणजे काय की इन्स्पिरेशन घ्या. कुठून कुठून घेऊ शकता इन्स्पिरेशन? युट्यूबवरनं घेऊ शकता, पिंटरेस्टवरून घेऊ शकता, इंस्टाग्रामवर इन्स्पिरेशन घेऊ शकता की तुम्हाला ज्या जॉनर मधले photography आवडते, wedding, wild life, street, fashion, त्यांना त्यांना फॉलो करा आणि त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घ्या. त्या टाईपचे फोटो काढायची प्रॅक्टिस करा. photography बद्दलचे खूप सारे बुक्स पण आहेत, ते पण रीड करा. म्हणजे त्या गोष्टीने काय होतं, तुमचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू डेव्हलप होतो photography बद्दलचा आणि हळूहळू तुम्ही त्या झोनमध्ये येता photography च्या. म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदा म्हणलं ना की सुरुवात कुठून करावी, एकदा सुरुवात झाली ना की आता हळूहळू हळू तुम्ही त्या photography च्या झोनमध्ये येता. झोनमध्ये आल्यानंतर तुम्हाला हळूहळू त्याची मजा कळते आणि तुम्ही रोज प्रॅक्टिस करायला चालू करता. सातवा पॉईंट आहे तो म्हणजे गिअर. आता गिअर्स म्हणजे काय? गिअर्स म्हणजे DSLR पाहिजे तुम्हाला, ही लेन्स पाहिजे, तर असं सुरुवातीला पाहिजेच का? तर ह्याच्यावर स्वतःला प्रश्न विचारा की मी रोज प्रॅक्टिस करतोय का, माझी photography डेव्हलप झाली का, आणि आता मी DSLR घेणं योग्य आहे का? कारण की तुम्ही DSLR जर घेणार असाल ना तर तुमचं मॅन्युअल मोडवर प्रॅक्टिस ही परफेक्ट झालेली असली पाहिजे. ती मॅन्युअल मोडची प्रॅक्टिस तुम्ही मोबाईलवर डेव्हलप करा आणि मग DSLR घ्या. कारण की DSLR मध्ये गुंतवणूक करणे म्हणजे थोडं एक्सपेन्सिव्ह जातं. कारण की बेसिक DSLR घ्यायचा म्हणला तरी तो 50-60 हजाराच्या रेंजमध्ये जातो. तर एवढी गुंतवणूक करण्याच्या आधी तुम्ही photography प्रॅक्टिस करा, तुम्ही तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू डेव्हलप करा आणि मग DSLR घेण्याचा विचार करा. photography ची सुरुवात ही मोठ्या कॅमेऱ्याने नाही तर आपल्या नजरेने होते. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही आता नवीन नवीन आयडियाजवर काम करा आणि photography सुरुवात तुम्ही मोबाईलवर चालू करा आणि हळूहळू तुम्ही DSLR घेणारच आहात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एक्सपोजर ट्रायंगल काय, तर त्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.